नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण अशी मिनी थाळी करतोय जी करायला खूप सोपे पण चवीला खूपच भन्नाट लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी कुकरमध्ये तुरीची डाळ स्वच्छ धुवून एक कप तुरीची डाळ घेतली होती, ती स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये दोन कप पाणी टाकायचे, अर्धा चमचा हळद टाकायचा आहे, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा मीठ आणि दोन टोमॅटो, एक चमचा तूप आणि थोडीशी चिंच टाकून चार ते पाच शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि अशी डाळ शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण पातेल्यामध्ये दोन चमचे तेल टाकूया. आता त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि एक चमचा लसूण पेस्ट टाकायची आहे. लसूण टाकल्यानंतर लसूण असं व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची टाकली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. तर अशी खमंग फोडणी देऊन झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकूयात. तिखट टाकल्यानंतर गॅसची आच कमी ठेवायची आपल्याला. आता आपण त्याच्यामध्ये शिजवून घेतलेली डाळ टाकूयात. अशा पद्धतीचं फोडणीचं वरण चवीला खूपच छान लागतं. आता आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि दहा मिनिटे चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर इथं आपलं फोडणीचं वरण चांगलं उकळून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपलं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हालाही खूपच आवडेल. तर आता मी इथे पापड भाजून घेते. तर रात्रीच्या हलक्या फुलक्या जेवणासाठी हा उत्तम पर्याय आहे. जर घरामध्ये कोणी आजारी असेल तर त्यांच्या तोंडाला चव येण्यासाठी अशा पद्धतीने थाळी बनवून तुम्ही देऊ शकता.
तर अशाच पद्धतीने आपला पापड भाजून झालेला आहे. तर आता आपण ताट वाढायला घेऊयात. इथे मी थोडंसं लोणचं घेतलेलं आहे, पापड आणि इथे मी पांढरा भात घेतलेला आहे. इथे तुम्ही पांढऱ्या भाताऐवजी जिरा राईसही घेऊ शकता. आता त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि आपण तयार केलेलं फोडणीचं वरण आता आपण याच्यामध्ये घालूया. अशा पद्धतीने तयार झाली आहे आपली मिनी थाळी. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.